नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये. चला तर मग मी आज तुम्हाला पत्तागोबीची छान अशी रेसिपी दाखवणार आहे, जे लहानांपासून तर एकदम वयस्कर मंडळीपर्यंत सगळे आवडीनं खातील. त्यासाठी मी पत्तागोबी घेतलेली आहे. एक पत्तागोबी होती, याची मी अर्धी भाजी बनवलेली, हे अर्धी उरलेली आहे, त्यापासूनच आज मी रेसिपी करणार आहे. त्यासाठी पण मी कांदा पण घेतलेला आहे. चला तर मग सांगते. सर्वात आधी ही पत्तागोबी घ्यायची आणि त्याच्या मागला भाग काढून टाकून द्यायचा. त्यानंतर याला 2-3 भागमध्ये असं कट करून घ्यायचं, म्हणजे ना आपल्याला कट करायला अगदी सोपी जाते. तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी मी याला कट करून घेणार आहे. हे बघा, सर्व आता छान बारीक मी कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कट केलेली पत्तागोबी एका टोपल्यामध्ये साईडला कट करून घ्यायचं आणि त्या चॉपिंग बोर्डवर मी आता कांदा कट करून घेणार आहे. कांद्याची साल काढून घेतलेली आहे. कांदा तुम्हाला हवा तसा कट करून घ्या, लांब आडवा, पण मी मीडियम साईजचा कट करून घेतलेला आहे. हे बघा, कट केलेला कांदा आता आपल्याला त्या पत्तागोबीमध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर पण मी बारीक अशी कट केलेली आहे, ती पण यामध्ये टाकून दिलेली. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या. त्यानंतर आलं आणि लसूण मस्त असं खल्लूमध्ये बारीक वाटलेलं टाकलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट थोडंसं कमी टाकायचं, कारण आपण हिरव्या मिरच्याचा यूज केलेला आहे. हळद टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडेसे जिरे टाकत आहे. आता हे ओवा हातावर घेऊन असं घासून टाकून द्यायचं, म्हणजे चव एकदम छान येते बरं का याची. हे असं हातानं घासलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकून द्यायचं. त्यानंतर आता यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला बेसन पीठ. मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं बेसन पीठ आहे. त्यानंतर हे तांदळाचं पीठ आहे, जे मिक्सरमध्ये मी तांदूळ एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहेत, ते 1 वाटी मी तांदळाचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे सर्व मिश्रण आता आपल्या हातानं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला समजलं का मी काय बनवत आहे ते? चला तर मग सांगते. मी आज ना पत्तागोबीचे छान असे खमंग भजे बनवणार आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून पिठाला छान मळून घेतलेलं आहे, हे बघा असं. चला तर मग आज आपण खमंग असे भजे करूया. तेल पण मी गॅसवरती ठेवलेलं आहे, चेक करते तेल गरम झाले का नाही. मी चेक करेपर्यंत तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा बरं का. हे असं थोडंसं मी पीठ टाकलेलं आहे, आता चेक होत आहे. अजून तेवढं गरम झालेलं नव्हता, तरी पण मी थोडं 5 मिनिट थांबून आता भजी यामध्ये सोडत आहे. तुम्ही बघू शकता खायला एकदम भारी आणि एकदम चविष्ट लागतात बरं का, सगळेच आवडीनं खातात. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. हे असं छान तेलामध्ये 1-2 मिनटं ठेवून द्यायचं. त्यानंतर झारा लावून याला छान असं परतून घ्यायचं. गॅस जास्त फुल ठेवायचं नाही, मीडियममध्ये छान भजे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता गॅस जर फुल केलं तर भजे बाहेरून करपतील आणि आतमधून तळणार नाही. त्यामुळं गॅस मिडियम ठेवूनच छान भज्याला तळून घ्यायचं. छान असे भजे तळलेले आहेत. आता मी याला बाहेर काढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम छान असे आपले तयार आहेत पत्तागोबीचे भजे. आता मी एका प्लेटमध्ये याला काढून घेतलेलं आहे. त्यासोबत घेत आहे मी सॉस. सॉससोबत खाऊ शकता किंवा असंच खाऊ शकता तुम्ही. चला तर मग मी तुम्हाला एकदम कशी झालेली आहे चव याची सांगते. थोडेसे खाऊन दाखवणार आहे. तुम्ही जर इथं असलाच तर मी नक्कीच दिलं असतं, पण तुम्ही नक्कीच ट्राय करा बरं का. एकदम छान असे खमंग होतात हे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. एकदम छान झालेले आहेत बरं का. तुम्हाला हे पत्तागोबीचे भजे कसे वाटले मला नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल ना, चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर आधी सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा. Bye bye.